चार ते पाच दिवस मौसूद राहणारे आणि टम्म फुगलेले असे भोपळ्याचे घारगे आज आपण इथे बघणार आहोत. तर बऱ्याचदा भोपळ्याची साल काढणं आपल्याला अवघड जातं, तर भोपळा न खिसता त्याची साल कशी काढायची आणि काय सोपी पद्धत वापरायची या साऱ्या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर इथे मी पावशेरपेक्षा थोडासा जास्त असा भोपळा घेतलेला आहे आणि हा भोपळा आपल्याला आता कुकरमध्ये दोन ते तीन शिट्ट्या करून व्यवस्थित असा शिजवून घ्यायचा आहे. तर इथे मी हा भोपळा शिजवलेला आहे, त्याच्यामुळे याची जी साल आहे ती काढायला फार सोपी जाते. तर चमच्याने इथे मी भोपळ्याची साल ही बाजूला करून घेत आहे, कारण भोपळा हा गरमसुद्धा आहे आणि गरम असतानाच त्याची साल आपल्याला पटकन काढून घ्यायची आहे. तर त्याचा गर जो आहे तोही आपल्याला त्या सालीपासून थोडासा वेगळा करून घ्यायचा आहे आणि सगळा भोपळ्याचा गर आपल्याला एका भांड्यामध्ये घ्यायचा आहे. त्यानंतर काटे चमच्याने आपल्याला हा गर व्यवस्थित मौसूद करून घ्यायचा आहे. त्यातल्या गाठी सगळ्या काढून घ्यायच्या आहेत आणि याच्यामध्ये आपल्याला एक वाटी गूळ घ्यायचा आहे. तर किसलेला किंवा फोडलेला बारीक करून घेतलेला हा गूळ आहे. हा गूळ आपल्याला या गरम गरम भोपळ्यामध्ये मिक्स करायचा आहे, त्यामुळे व्यवस्थित विरघळला जातो. तर इथं बऱ्यापैकी गूळ हा याच्यामध्ये विरघळलेला आहे आणि राहिलेल्या ज्या गाठी आहेत गुळाच्या त्या मात्र आपल्याला हाताने व्यवस्थित फोडून घ्यायच्या आहेत. त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला वेलची पूड टाकायची आहे. तर चार ते पाच वेलची मी घेतलेल्या होत्या, त्याची ही पूड आहे. आता हे सगळे पदार्थ आपल्याला हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. त्यानंतर याच्यामध्ये जेवढं मावेल तेवढंच आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. याच्यामध्ये इतर कुठल्याही पाण्याचा किंवा इतर कोणत्याही गोष्टीचा इथं वापर करायचा नाहीये. जेवढं पीठ याच्यामध्ये मावेल तेवढंच गव्हाचं पीठ आपल्याला इथं घ्यायचं आहे. त्यानंतर याचा आता इथे मी एकसारखा असा गोळा बनवून घेतलेला आहे आणि आता कणिक जी आहे ती आपल्याला इथं मुरण्यासाठी एक दहा मिनिटं ठेवायची आहे. त्यानंतर पोळपाटावर ही कणिक घेऊन याच्यावर आपल्याला एक चमचा तेल घालायचं आहे आणि कण कणिक ही जी आहे ती व्यवस्थित मर्दून घ्यायची आहे. एक दोन मिनिटं व्यवस्थित मर्दून घेत घेतल्यानंतर याचा आपल्याला मोठा गोळा काढून घ्यायचा आहे आणि ज्या पद्धतीने आपण पुऱ्या लाटतो त्याच पद्धतीने इथे आपल्याला मोठी लातंबी लाटून घ्यायची आहे. तर दोन्ही बाजूला पीठ लावून मी इथं मोठी पोळी लाटून घेतलेली आहे. त्यानंतर काठ नसलेल्या झाकणाने याच्यावर पुरीचे आकार काढून घ्यायचे आहेत गोल. ज्या पद्धतीने आपण पुरीसाठी आकार काढून घेतो तसेच आकार इथं गोलसर आपल्याला झाकणाने काढायचे आहेत. आणि त्यानंतर मीडियम हाय फ्लेमवर आपल्याला हे घारगे तळून घ्यायचे आहेत. मीडियम हाय फ्लेमवर मस्तपैकी टम्म फुगतात घारगे आणि फुगल्यानंतर थोडंसं ब्राऊन कलर आल्यानंतर हे घारगे आपल्याला काढून घ्यायचे आहेत. त्याचप्रमाणे इतर घारगेही आपल्याला तळून घ्यायचे आहे. आणि काही वेळेला इथे आपल्याला चमचा लावायचा आहे, ज्यामुळे घारगे तळायला मदत होते आणि व्यवस्थित मस्त टम्म असे घारगे फुगतात. तर इथे आता मी सगळे घारगे तळून घेतलेले आहेत. तर भोपळा न खिसता हे घारगे अगदी कमी वेळात तयार होतात. तर तुम्हीही नक्की करून बघा ही रेसिपी आणि आवडली असेल तर कमेंट करा आणि Sarika's deshi videshi padarth या माझ्या चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवरही क्लिक करा. आणि अशाच नवनवीन चवी घेत रहा आणि पदार्थ बनवत रहा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये.